नमस्कार, आपल्या सर्वांचं Swarajya rakshak news मध्ये मनपूर्वक स्वागत. थेरगाव परिसरातील दोन डीपी आणि खऱ्या अर्थानं या दोन डीपींमुळे थेरगावचं वातावरण तापलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांनी आंदोलन करून हा प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण स्थानिक नगरसेवकांना विचारणार आहोत, खऱ्या अर्थानं ही श्रेयवादाची लढाई किंवा गोरगरीब जनतेचा कळवळा तुम्हाला आहे का, हे आपण विचारणार आहोत स्थानिक नगरसेवक अभिषेक बारणे यांना. सर नमस्कार.
नमस्कार. आता मुळात तुम्ही जे विचारताय की कळवळा आहे का, तर आम्ही मागच्या 5-7 वर्षापासून ह्या SCMTRच्या रोडचा फॉलोअप घेतोय. SCMTRचा रस्त्याचा मार्ग बदलण्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा महासभागृहामध्ये पण केलेला आहे आणि पत्र देखील दिलेलं आहे. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बाबा संचेती शाळा, तपकीर चौक ते कावडी फाटा या भागामधून हा रस्ता आपल्याला डायव्हर्ट करता येऊ शकतो. याच्या संदर्भात पत्रव्यवहार देखील आहे आणि त्यावेळेसचे प्रशासन सकारात्मक होते, जेणेकरून आमची 400-500 घरं वाचतील. परंतु आत्ता आयुक्तांनी काय केलंय की आयुक्तांनी हा DP प्रसिद्ध करताना ह्याच्यामध्ये पूर्णपणे आयुक्तांनी हा कॅबिनमध्ये बसून त्यांच्यावरती जास्त काही न करता आहे असा जसा जुना DP होता 30-40 वर्षापूर्वीचा तोच त्यांनी पूर्ण परत प्रसिद्ध केला आणि त्याच्यामध्ये तो आत्ता प्राधिकरण निघाल्यानंतर त्या ठिकाणी तो आत्ता लोकांना दिसतोय.
प्रसिद्ध केलं.
तर दिसत असताना त्याच्यामध्ये बरीचशी घरं आता आमची बाधित होतात असं दिसतंय. तर हा आमची मूळ लढाई जी आहे ती पिंपरी चिंचवड महानगरपालिकातील जे प्रसिद्ध करणारे ज्यांची इथं सही आहे, जो प्रारूप आराखडा त्यांनी प्रसिद्ध केलाय आयुक्त शेखर सिंग यांच्याबरोबर आहे की आम्हाला ह्यांना त्यांनी हरकतीसाठी वेळ दिलेला आहे आणि आमच्या भागातली सर्व लोक मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती हरकती घेत आहे आणि आमचा लढा हा बरोबर चाललेला आहे असं मी तर तुम्हाला सांगतो.
आयुक्त शेखर रविवारी हा जनमोर्चा झाला आणि त्यातून मला असा प्रश्न विचारायचा की रविवारी हे आंदोलन करणारे नेमकं निवेदन कुणाला देणार होते?
हां, आता तो तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की मी विनंती करेल की बाबा तुम्ही लोकांना जसं यापूर्वी ज्यावेळेस DP प्रसिद्ध झाला तर त्यावेळेस चिंचवडचे जे आमदार आहेत शंकर भाऊ हे देखील आमच्या भागामध्ये ज्यावेळेस सर्व लोक एकत्रित गोळा झाली त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर त्यांनी लोकांना स्वतः दिलासा दिलेला आहे, स्वतः सांगितलेलं आहे जे कमिशनरनी हा प्रसिद्ध केलेला DP हा निश्चितपणे आपण तो त्याच्यामधले दोन्ही 24 मीटरचे रस्ते रद्द करायला लावू, SCMTRचा मार्ग बदलून घ्यायला लावू, हेही त्यांनी निश्चित सांगितले. आणि मला निश्चित खात्री आहे, आज सत्ताधारी पक्षामधले आमचे आमदार आहेत, महाराष्ट्रात देखील भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि ते निश्चित ते करूनच आणतील आणि त्यासाठी आम्हाला तेवढी त्यांच्यावरती गॅरंटी आहे. परंतु आमच्या भागामधल्या ज्या विविध संघटना असतील, आमच्या भागातले जे रहिवासी असतील यांचं आणि आमचं सगळ्यांचं एक ठरलेलं आहे की सध्या लढाई आपली ज्यांनी हा प्रसिद्ध केला DP हे महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांच्याबरोबर आहे, त्याच्यासाठी जास्तीत जास्त हरकती घ्यायच्या आणि त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त हरकती घेतोय. येणाऱ्या काळामध्ये बंद कुठली एखादी आमची संघटना जर म्हटली रहिवाशी की बंद पाळायचं, आम्ही बंद पाळू. या कमिशनरला कसं याच्यामध्ये दाखवून द्यायची आमची एकीची ताकद ही आम्ही निश्चितपणे दाखवून देऊ. परंतु ह्याच्यामध्ये जे काल परवा तुम्ही जे आत्ता मला दोन वेळा तो प्रश्न विचारला, त्या लोकांना मला सांगायचंय की तुम्ही इथं येऊन लोकांना काहीतरी वेगळं सांगू नका, जी वस्तुस्थिती आहे ती सांगा. तुम्ही सांगताय की बाबा हा जो डीपी प्रसिद्ध हा राजकारण्यांनी केला किंवा राजकारण्यांच्या मर्जीमुळे झाला. अरे ह्याच्यावरती जर लोकांना सही दिसतीये की कमिशनर साहेबांच्या सहीने हा प्रसिद्ध झालाय, तर तुम्ही कुठल्या ह्याने सांगू शकता किंवा तुम्ही कुठल्या ह्यांनी सत्ताधाऱ्यातील आमदारांवरती टीका करू शकता? तर तुम्हाला नैतिक अधिकार आहे का टीका करायचा? आज तुम्ही लोकांना काहीतरी यायचं वेगळंच सांगून जायचं, लोकांची दिशाभूल करायची. आणि मग जर डीपी प्रसिद्ध होऊन आज एक महिना झालेला आहे जवळजवळ, तर तुम्ही इतके दिवस हे तुमच्या अगोदर आमदारांनी मिटिंग घेतलेली, तुमच्या अगोदर त्यांनी लोकांना सगळं समजून सांगितलं, आणि तुम्ही आत्ता यायचं, काहीतरी सांगायचं आणि निघून जायचं आणि लोकांना घाबरवायचं. लोकांना फक्त घाबरूनच तुम्हाला कायम मतं घ्यायची सवय लागली होती, पण लोकांना आता कळून चुकलंय की बाबा कोणी आता ह्या बोलथापांना बळी पडत नाहीयेत लोक. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही लोकांना वस्तुस्थिती सांगा आणि कागदोपत्री सांगा. माझी वारंवार विनंती राहील, कागदोपत्री सांगा. आमच्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये रहिवाशांची जी जी आंदोलनं असतील त्या आंदोलनामध्ये सर्व पक्षी आले, आम्ही जाऊ. कुठल्याही सर्व पक्षातल्या लोकांना मी सांगाल की आपली सध्या लढाई ही कमिशनर बरोबर आहे, ज्यांनी हा प्रसिद्ध केलाय. त्याच्यामुळं एक दुसऱ्याच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे टीका करून आपली राजकीय पोळी बांधायचा प्रयत्न करू नका.
खऱ्या अर्थानं हा काळ संकटाचा आणि संघर्षाचा आहे.
हा,
अशा वेळी लोकांची परिस्थिती घाबरलेली आहे. घर वाचवण्यासाठी लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. मग या बाबतीत, या डीपीच्या बाबतीमध्ये आर्थिक देवाण घेऊन येऊ शकते, म्हणजे मला पैसे द्या, मी डीपी कॅन्सल करेल. मग तुम्ही आपल्या सगळ्या पीडित नागरिकांना काय आवाहन करा?
आमच्या इथल्या लोकांना मी एकच सांगेल की बाबा आम्ही आमच्या इथली लोक सुद्धा तेवढी हुशार आहेत की बाबा कुणालाही त्यांना एकही रुपया कुठलाही द्यायची गरज नाही ना. कुठल्या साधं त्यांना एखादं झेरॉक्स जरी काढायचं असेल ना हरकती घ्यायला, तरी कुणाला कुठल्याही फॉर्मची गरज नाही. आमच्या सर्व नगरसेवकांच्या ऑफिसमध्ये देखील हरकतीचे फॉर्म आहेत, आम्ही ते देखील लोकांना देतोय.
या सुविधा उपलब्ध.
त्याचप्रमाणे मला कौतुक वाटेल की आमच्या इथल्या ज्या रहिवासी संघटना आहेत त्या स्वखर्चाने त्या देखील घर टू घर जाऊन त्या देखील फॉर्म लोकांना वाटतात, ते देखील सह्या घेतात ते, आणि आम्ही सगळी लोक घेतोय आणि हे करतोय. ह्याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, कुठलाही एक रुपया द्यायची गरज नाही.
मी शेवटचं कन्क्लूड करतो की मला दोनच शब्दात सांगायचं, हा डीपी कॅन्सल होणार किंवा नाही?
हा डीपी लोकांच्या घरावरील डीपी हा 100% रद्द होणार आणि आम्ही तो करूनच घेणार.
आणि आमच्याबरोबर आमचे स्थानिक आमदार जे आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय, शाश्वत केलंय आणि आम्हाला त्यांच्यावरची निश्चित खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीत ते हा आमच्या परिसरातला डीपी, घरांवरील डीपी हा रद्द करूनच देतील, एवढी मला 100% खात्री आहे.
धन्यवाद.